गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो. आज आपण जो घटक घेणार आहोत तो सोपा घटक आहे आणि तो तुम्ही आधीपासून करत आलेला आहात, म्हणजे ज्युनियर सिनियर के जी पासून तुम्हाला तो घटक झालेला आहे. त्याच्यामध्ये अवघड काहीच नाही, फक्त आपल्याला त्याच्यावरचे प्रश्न कसे येतात ते समजून घ्यायचे आणि त्याचा क्रम लावायचा आहे. ओके, ठीक आहे. म्हणजे तुम्हाला याच्यात जर साहेबांनी कोणताही प्रश्न विचारला, परीक्षेत कोणताही विचारला, तर तुम्ही त्याचं सहज उत्तर देऊ शकता. ओके, ठीक आहे, चला. आणि तुम्हाला असं म्हणायची गरज नाही परीक्षेत की एवढा प्रश्न सोडून दुसरा विचारा. हा, ठीक आहे, चला आपण घटकाला सुरुवात करू. आपण पाहत आहोत cardinal आणि ordinal नंबर. ओके, तर याच्यामध्ये cardinal नंबर आणि ordinal नंबर. cardinal म्हणजे संख्यावाचक. मी आधी अर्थ समजून सांगतो. cardinal cardinal म्हणजे संख्यावाचक म्हणजे काय बघा आता, संख्यावाचक म्हणजे ज्याच्यामध्ये तुम्हाला जर असा इथं नंबर दिला नऊ किंवा समजा सांगितलं टू, ठीक आहे, टू सांगितलं तर याचा अर्थ दोन असाच घ्यायचा, क्रम घ्यायचा नाही. ह्याला सरळ तुम्ही दोन म्हणू शकता. ओके, हे तुम्हाला मी ऑर्डिनल सांगितलं लक्षात येईल काय म्हणायचं. त्याच्यानंतर जर इथं नाईन काढलेला असेल तर याचा अर्थ नाईन काउंटिंग थिंग्स म्हणजे नऊ मोजता येणाऱ्या वस्तू, बरोबर, मोजता येणाऱ्या वस्तू. ठीक आहे, हा cardinal झाला. त्याच्यानंतर ordinal आहे. ordinal म्हणजे काय बघा, ordinal म्हणजे तो कितव्या क्रमांकाला आहे, त्याचं स्थान कितवं आहे, क्रम कितवा आहे, त्याचा क्रम कितवा आहे, काय आहे, क्रम कितवा आहे, क्रमवाचक. बघा यात काय म्हणायचं ते सांगतोय. जर ordinal मध्ये तुम्ही एका रांगेत उभे आहात, असं उदाहरण लक्षात घ्या की तुम्ही रांगेत उभे आहात आणि तुम्हाला पाचव्या नंबरची चिठ्ठी आहे, तुमचा जो नंबर आहे तो पाचवा आहे, तर हा तुमचा ordinal नंबर झाला. कोणता झाला? पाचवा, फिफ्थ. त्याला आपण काय म्हणणार? पाचवा. पाच असं नाही म्हणणार, तुमचा क्रमांक पाचवा म्हणजे तो क्रमवाचक नंबर झाला पाचवा. तुमचा मित्र तुमच्या मागे असेल तर तो सहावा. ओके, अशा प्रकारे म्हणजे ते स्थानवाचक, क्रमवाचक आणि त्याचा क्रम सांगणारा असतं. ठीक आहे, ओके. हा cardinal नंबर संख्यावाचक असतो. cardinal नंबर शंभर असेल तर त्या शंभर वस्तू आहेत आणि जर ordinal नंबर शंभर असेल याचा अर्थ त्या रांगेमध्ये किंवा त्या क्रमांकामध्ये तो शंभरावा आहे. ठीक आहे, हे स्थान निश्चिती क्रमनिश्चितीसाठी आहे. आता आपण इथं समजून घेऊ. A cardinal number is a number that says how many somethings there are, such as, म्हणजे तिथं किती वस्तू आहेत हे सांगणारा नंबर असतो cardinal नंबर. मग तिथं वस्तू वन आहे, टू आहे, थ्री आहे, फोर आहे, फाईव्ह आहे, की तिथं तुमचे हंड्रेड आहेत. ठीक आहे, हंड्रेड असले म्हणजे ते शंभर, शंभर वस्तू आहेत असं म्हटलं तर तो cardinal नंबर असतो. त्याच्यानंतर cardinal नंबर म्हणजे संख्यावाचक नंबर, अशी संख्या जी एखाद्या समूहातील वस्तूंची किंवा इतर गोष्टींची संख्या दर्शवते. एक दोन तीन चार पाच सहा असे. आता ordinal नंबर आपण समजावून घेऊ, आधी समजून घेतलाय, वाचून घेऊ. It is a number किंवा is a number that tells position. बघा मी काय म्हटलंय, पोझिशन, स्थान, पोझिशन. ओके, म्हणजे ते स्थान सांगतं. काय सांगतंय? स्थान किंवा क्रम. ठीक आहे, जिथं आपल्याला क्रम कळतो किंवा तिची स्थितीदर्शक. समथिंग इन अ लिस्ट, यादीमध्ये रांगेमध्ये कितवा क्रमांक आहे हे हा सांगणारी ही स्थिती म्हणजे ordinal नंबर. सच ॲज, बघा इथं आता नंबर्स दिलेले आहेत. तो आहे फर्स्ट. फर्स्ट म्हणजे काय? इथं पहिला. मराठीतून जर दिला असेल तर आपण त्याला ला म्हणतो, इंग्रजीतून असेल तर त्याला फर्स्ट म्हणतात. कसा म्हणतात ते सांगतो. हा फर्स्ट म्हणजे काय असतो? हे स्पेलिंग आहे F I R S T, R S T. याच्यातला शेवटचे दोन अक्षर घेतलेत आणि त्याचा झालाय फर्स्ट. कळलंय? त्याच्यानंतर दुसरा असेल तर तो सेकंड असतो. हा सेकंड सुद्धा कसा आहे बघा, याचं स्पेलिंग आहे सेकंड. ह्याच्यामध्ये सेकंड मध्ये जे शेवटचे दोन अक्षर आहेत ते घेतलेत आणि तो झालाय सेकंड. बरोबर? अशा पद्धतीने आपल्याला ordinal नंबर बघायचे. आपण आता खाली चार्ट मध्ये ते नंबर समजावून घेऊ. बघा चार्ट मध्ये तुम्हाला दिलेली आहे स्थितीदर्शक. Ordinal नंबर म्हणजे क्रमवाचक संख्या, अशी संख्या किंवा असा अंक जो समूहातील समूहातील किंवा यादीतील वस्तूंची स्थिती क्रम दर्शवतो. जसा पहिला क्रमांक, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा इत्यादी क्रमांक. आलं लक्षात? <clears throat> मग आता इथे एक चार्ट प्रिपेअर केलेला आहे आपण. हे जे वापरतो आहोत हे गाईड आहे, अहमदनगर जिल्हा परिषदेने तयार केलेलं. आपल्या व्हिडिओच्या खाली याची तुम्हाला पीडीएफ लिंक आहे. ठीक आहे, ह्याच्यामध्ये cardinal नंबर आपण समजावून घेतो आहोत. Cardinal नंबर आहे वन. वन म्हणजे एक. ओके, वन म्हणजे एक. मग याला एकच म्हणायचं, पण हाच वन जर ordinal मध्ये विचारला तर हा होतो फर्स्ट. काय होतो? फर्स्ट. बघा इथं स्पेलिंग दिले F I R S T, first. आणि याच्यातले शेवटचे दोन अक्षर आहेत ते एस टीच्या जवळ घेतले. लिहिताना हा नंबर कसा लिहिला जातो? वन आणि एस टी. ओके, अशा प्रकारे हा नंबर लिहिला जातो. <clears throat> याच्यात समजून घेण्याची बाब हीच आहे ordinal नंबरची. इकडचे नंबर तुम्ही झालेले टू म्हणजे इथं झाला टू, पण इथं त्या टू ला म्हणतात सेकंड. काय म्हणतात? सेकंड. ओके, ठीक आहे, म्हणजे याला म्हणतात सेकंड. मग आता आपण सेकंड कसा तयार झाला बघा, इथं स्पेलिंग दिले सेकंड, म्हणजे इथं जो तुमचा टू आहे हा एनडी मधला सेकंड आहे. मी आधी समजून सांगितलं, परत सांगतो. हा जो एनडी आहे हा उचलायचा, स्मॉल लेटर्स ह्या दोनच्या डोक्याजवळ लिहायचे, ह्याला म्हणतात सेकंड. हा झाला सेकंड एनडी. ठीक आहे, त्याच्यानंतर तिसरं लेटर आहे थर्ड. हा सुद्धा कसा आहे बघा आता. हा थर्ड म्हणजे काय?
हा जो थर्ड आहे हा लिहितात कसा ते समजून सांगतो. बघा इथं T H I R D याच्यामध्ये जे शेवटचे दोन लेटर आहेत हे तीनच्या डोक्यावरती स्मॉल पोझिशन मध्ये काढायचे, स्मॉल लेटर्स मध्ये. हा झाला थर्ड. त्याच्यानंतर फोर्थ आहे, हा थ्री पाहिला, four F O U R, फोरला म्हणतात फोर्थ. आता आपण एक महत्वाची बाब समजावून घेणार आहोत. याच्यामध्ये हे फर्स्ट, सेकंड आणि थर्ड पर्यंतच वेगळे आहेत. फर्स्ट, सेकंड आणि थर्ड पर्यंतच्या ह्याला त्यांच्या त्यांच्या नावाचे शब्द लागतात. पुढच्या ह्याला मात्र काय होतंय बघा, मी ते समजून सांगतो, एकदा हे इरेज करतो. पुढच्या ह्याला सगळ्या लेटर्सला टीथ लागतो, टी एच. काय लागतो? T H, teeth. Okay, म्हणजे तिथं तुम्हाला टी एच वापरायचा आहे. बघा याच्यामध्ये आपण आता पहिले तीन लेटर्स आपण समजावून घेतले, इथं वापरला फर्स्ट, सेकंड, थर्ड. पण इथं लक्ष द्या, या फोर्थ मध्ये आलेला आहे टी एच, हा झाला फोर्थ. याच्या शेवटचा टी एच आहे तो वापरला. इथं आहे फिफ्थ, इथं आहे परत टी एच, बघा इथं दिसतोय, हा आहे याच्या शेवटचा फिफ्थ. स्पेलिंग आहे F I F T H. ह्याच्यावरती हमखास एक नाही तर दोन प्रश्न प्रत्येक परीक्षेत विचारलेले आहेत. नाईन्थ साठी सुद्धा स्पेलिंग मध्ये काय बदल होतो तो आपण इथं पडताळून घेणार आहोत. बघा दोन्हीकडे पडताळून घेऊ. इथं स्पेलिंग होतं फाईव्ह, फाईव्हचा बदल फिफ्थ झाला. काय झाला? फिफ्थ झाला. हा आता इथं दोन्हीकडे लक्ष द्यायचं, फिफ्थ. त्याच्यानंतर इथं सिक्स आहे, इथं त्याचा सिक्स्थच झाला टी एच, म्हणजे या सिक्सला टी एच लागला फक्त. काय लागला? T H. इथून पुढे सगळ्या याला टी एच लागणार आहे. फोर्थ पासून, कुठपासून? फोर्थ पासून, चौथ्यापासून टी एच आहे. अगदी हंड्रेड असेल तरी पण टी एच. ओके, हंड्रेड पर्यंत सगळीकडं, हंड्रेड असेल, टू थाउजंड असेल, काय असेल ते सगळं तसंच. ठीक आहे. बघा पुढे सेव्हन्थ, सेव्हन्थला काय लागला? T H. मग याचं स्पेलिंग बघा, सेव्हनचं स्पेलिंग कंप्लीट घेतलं आणि नंतर वापरलाय टी एच. एटचं स्पेलिंग आहे तसंच घेतलं, त्याचा वापरला टी एच, म्हणजे एट. स्पेलिंग मध्ये काय बदल झालाय आता इथं लक्ष द्या. एट मध्ये ऑलरेडी मूळचं स्पेलिंग होतं E I G H T आणि टी एच असा वेगळा लावताना डबल टी नाही घेतला, डबल टी घेतलेला नाही. म्हणजे इथं काय घेतलंय? E I G H T आणि एक टी एच. मूळचा टी तसाच ठेवला, त्याला फक्त एच लावला. समजले? एट. नाहीतर तुम्हाला वाटेल एटचा टी ठेवायचा आणि परत टी एच लावायचा, तसं नाही. ओके, <clears throat> पुढे नाईन्थ मध्ये मात्र मुलांची गफलत होते, ते पुन्हा समजून सांगतो. नाईन्थ मध्ये काय होतंय बघा.
नाईनची पोझिशन आपल्याला समजून घ्यायची, मुलं तिथं गफलत करतात. नाईन्थ मध्ये हा नऊ आहे, याचं स्पेलिंग आहे नाईन, याचा होतो नाईन्थ. पण इथं जो एन आय एन आहे याच्यातला ई आहे ना, हा ई हा गेलाय, हा ई इथला जातो आणि इथं डायरेक्ट टी एच लागतो. बऱ्याच वेळी मुलांनी हा ई तसाच ठेवला कारण त्यांना वाटलं टीचा वरती एटचा पण तसाच राहतो, तिथंच चूक होते. समजले? हम्म ओके. म्हणजे नाईन्थ नंतर तुम्हाला ई लोप पावतो आणि त्याचं स्पेलिंग नाईन्थ येतं. ओके, त्याच्यानंतर टेन आहे, टेनचं स्पेलिंग तसंच टेन्थ आणि त्याला टी एच लावा. बघा टेन नंतर टी एच लागला, ह्याला लागला, त्यातला बदल लक्षात घ्यायचा. इलेव्हन्थ स्पेलिंग तसंच इलेव्हनचं, त्याचा इलेव्हन्थ, ओके, टी एच सरळ सरळ इलेव्हन्थ. त्यानंतर ट्वेल्व मध्ये मात्र बदल आहे. ट्वेल्व समजून घ्या, इथं ट्वेल्वचं स्पेलिंग आहे T W E L V E twelve, twelve आहे आणि इथं मात्र त्याचं स्पेलिंग काय झालंय T W E L E L इथपर्यंत समान आलं आणि एफ एफ आणि मग टी एच ट्वेल्थ. ठीक आहे, आलंय लक्षात? म्हणजे अशा प्रकारचा बदल तिथं झालेला आहे. ओके, दोन्हीच्या स्पेलिंग मध्ये बदल लक्षात घ्यायचा. पुढचा घटक पाहत आहोत आपण थर्टीन. थर्टीन मध्ये आपल्याला जे थर्टीनचं स्पेलिंग होतं ते तसंच आहे, सरळ त्याला टी एच लागला. म्हणजे दोन स्पेलिंग मध्ये बदल झाला, नाईन्थ मध्ये, एट्थ मध्ये आणि ट्वेल्थ मध्ये. ठीक आहे, त्याच्यानंतर थर्टीनला तसंच आहे, थर्टीन्थ, फोर्टीनला तसंच आहे, फोर्टीन्थ म्हणजे टी एच लागला, त्याचं स्पेलिंग कंप्लीट घेतलं फोर्टीनचं आणि फक्त टी एच लागला, फक्त टी एच लागला. फिफ्टीनचं स्पेलिंग तसंच घेतलं, फक्त टी एच लागला. आलं लक्षात? इथून पुढं सगळ्या स्पेलिंगला असंच होईल, फक्त बदल असणारे स्पेलिंग नाईन्थ, टेन्थ आणि वरचे जे होते फर्स्ट, सेकंड आणि थर्ड. ठीक आहे, आले लक्षात? तेवढ्याच याच्यामध्ये स्पेलिंग मध्ये बदल होता, बाकी cardinal ordinal नंबर मध्ये त्यांच्या नावामध्ये बदल नाही. पुढचं बघू आता, याच्यावरती सॅम्पल क्वेश्चन आहेत ते बघा. Which number is not ordinal number? Not जो नाही असा, म्हणजे ऑर्डिनल नाही म्हणजे तो cardinal आहे. ठीक आहे, हा फर्स्ट, हा तर ऑर्डिनल cardinal ordinal आहे, हा आहे, हा चालणार नाही. ओके, हा चालणार नाही. नॉट म्हटलेलं आपल्याला काय म्हटले नॉट. त्याच्यानंतर फिफ्थ हा सुद्धा चालणार नाही, सिक्स्थ हा पण चालणार नाही. का? कारण यांच्यामध्ये फर्स्ट मध्ये काय आहे समजून सांगतो थोडं. फर्स्ट मध्ये इथं त्याचा cardinal आहे, ऑर्डिनल आहे. त्याच्यानंतर फिफ्थ मध्ये F I F T H आहे, इथं सिक्स्थ मध्ये टी एच आहे, इथं टी एच, इथं टी एच, इथं एस टी, पण याच्यामध्ये नाही. हा प्लेन नंबर आहे, that is cardinal number, बाकीचे ऑर्डिनल आहेत. ओके, चला, म्हणजे आपलं उत्तर काय अचूक फोर ही आपलं उत्तर आहे, ऑप्शन नंबर फोर पुढचं, ठीक आहे, थ्री. ओके, म्हणजे हा नंबर होता. आता पुढचा प्रश्न बघू. पुढचा सॅम्पल क्वेश्चन आपल्याला बघायचा आहे. Select the option that is not cardinal number. Not cardinal म्हणजे तो ऑर्डिनल असला पाहिजे. ठीक आहे. सेकंड not cardinal, हा सेकंड तर ऑर्डिनल आहे. त्याच्यानंतर नाईन हा कार्डिनल आहे, हा कार्डिनल आहे, सेवन हा पण कार्डिनल आहे. म्हणजे नॉट म्हणल्यानंतर हा काय झाला, सेकंड हा ऑर्डिनल नंबर आहे. बाकीचे तीन संख्यावाचक आहेत, म्हणून नॉट शब्दाला विसरायचं नाही. इथं नकारात्मक विचारलं होता, ऑप्शन नंबर वन हा पर्याय. ओके, चला पुढचे प्रश्न बघू. प्रॅक्टिस सेट आहे अठरा. Which of the following is an ordinal number? कोणता नंबर ऑर्डिनल आहे? कोणता आहे ऑर्डिनल? टेन तर कार्डिनल आहे, फाईव्ह कार्डिनल आहे, नाईन कार्डिनल आहे, थर्ड काय आहे? ऑर्डिनल. ओके, थर्ड म्हणजेच option number two, because this is showing the position. हा आपल्याला पोझिशन सांगतो, त्याची ऑर्डर सांगतो, म्हणून ऑप्शन नंबर टू. ठीक आहे, पुढचं उत्तर तुम्ही काढायचे, तुम्हाला वेळ देतोय. चला वाचा दुसरा प्रश्न, व्हिडिओ पॉज करा, प्रश्न वाचा आणि उत्तर सांगा. चला काय येतंय उत्तर झालंय. Which cardinal number, which cardinal number is correct for fourth? कोणता कार्डिनल नंबर आहे जो फोर्थ साठी वापरणार? कोणता वापरणार फोर्थला? हा वापरणार का? फोर्थ साठी चौथी योग्य संख्या कोणती? हा वापरणार का? हा वापरणार का? नाही, हा वापरणार. सोपा प्रश्न होता, ऑप्शन नंबर टू. ओके, <clears throat> चला पुढचं घेऊ. Which ordinal number comes before six? कोणता नंबर हा सहाच्या नंतर येतो? बिफोर नंतर की आधी? बिफोर आधी. बिफोर म्हणजे काय? आधी. ओके, <clears throat> ठीक आहे. कोणता नंबर सहाच्या आधी येतो सांगा चला. ऑर्डिनल नंबर असा प्रश्न गफलत करून घ्यायची नाही, नीट वाचायचा. सहाच्या आधी कोणता येतो? चार येतो का? हो, पण तो जास्त आधी येत नाही, तो खूपच आधी येतो, थर्ड आधी येतो. पण सहाच्या आधी मात्र सगळ्यात सहाच्या आधी जवळ येणार आहे फिफ्थ, हा नंतर येतो. ओके, म्हणजे इथं आपण बघितलं बिफोर या शब्दाचा अर्थ होतो आधी आणि तो येतोय पाचवा, म्हणजे आपला ऑप्शन नंबर थ्री. ओके, <clears throat> चला पुढचं बघू.
चौथा प्रश्न आहे, January is the month of the year. January is the month of dash dash year. कितवा मंथ आहे म्हणजे यादीमधली पोझिशन नंबर काय आहे? आधीचा घटक जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे जानेवारी कितवा आहे. That is the starting number, that is the first number, not second, not third, not fourth, it is first. F I R S T. Okay, first. ठीक आहे, <clears throat> चला पुढचं बघू पाचवा. Which cardinal number comes after nine? Comes after nine. After म्हणजे काय? आफ्टर म्हणजे च्या नंतर, च्या नंतर. मग नऊच्या नंतर काय येतो? आठ येतो का? इलेव्हन येतो का? सेवन येतो का? टेन येतो. काय येतो? नऊच्या नंतर दहा येतो. म्हणजे ऑप्शन नंबर फोर आपलं उत्तर आहे. आलंय लक्षात? ऑप्शन नंबर फोर आपलं उत्तर आहे. ठीक आहे, आता आपण cardinal आणि ordinal नंबर समजावून घेतले. पुढच्या घटकामध्ये आपण पुढच्या घटकामध्ये दिशा आणि उपदिशा, डायरेक्शन्स अँड सब डायरेक्शन्स समजावून घेणार आहोत. आधीचा जो घटक होता cardinal आणि ordinal नंबरचा, हा याच्यामध्ये काही स्पेलिंग्समध्ये मुलं मिस्टेक करतात, त्याच्यासाठी तो घटक लिहून बघा. आणि तुम्हाला घटक आवडला असेल तर त्याला लाईक करायला विसरू नका. आता थांबतोय. Good day, bye.